तांबडं आभाळ आलं की भरपूर पाऊस पडणार आहे अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाब डक यांनी दिली आहे ते म्हणाले की आभाळ तांबडं झालं होतं यावेळी मी तुम्हाला काल सांगितलं होतं की भरपूर पाऊस पडणार आहे यामुळे मराठवाड्यासह विविध जिल्ह्यांमध्ये भरपूर पाऊस झाला आहे त्यामुळे येत्या दोन चार दिवसामध्ये देखील भरपूर पाऊस पडणार आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाब डक यांनी दिली आहे नमस्कार मी पंजाब डक आज आहे सतरा जुलै दोन हजार पंचवीस आपण काल सोळा तारखेला एक सांगितलं होतं की ज्या ज्या ठिकाणी तांबडा अभाव होईल बहात्तर घंट्यात पाऊस पडणार आहे तर पाहू शकता हे आमच्या जिल्हा सेलू पाथरी मंटा परतूर जालना बीड जिल्ह्यामध्ये खूप पाऊस झाला आणि हे नदीला पूर आलाय आणखी अर्ध्या तासात इथं पाणी वरती येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं धाराशिव झालं त्याच्यानंतर सोलापूर जत सांगली या भागातल्या शेतकऱ्यांचे फोन येत होते पाऊस कधी येणार तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही काय करा फक्त सोळा पासून ते एकवीस तारखेच्या दरम्यान आपल्या आप भागामध्ये लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज दिला होता आणि काल तांबडा आबा झाला बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आला आमच्या कसुरांना दिला लेंडी नदीला पूर आलाय दुधना नदीला देखील पूर आलाय म्हणजे यापुढे आणखीन एक लक्षात घ्या कोणतं एखाद तुम्हाला सांगतो एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही पण निसर्ग तुम्हाला पाऊस समजतो तुम्ही बघा काल काय झालं होतं तांबडा आभाळ झालं होतं दिवस माळवताना सोळा तारखेला तांबडा आभाळ झालं आणि मी लगेच हिडवट दाखविला की तांबडा आभाळ झाल्याच्या नंतर कम्प्लीट बहात्तर तासाला पाऊस होतो म्हणून हे तुम्हाला दाखविलं आणि आणखीन एक सांगू इच्छितो आणखीन बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून आणखीन सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद लक्ष द्यायचा त्याच्यानंतर म्हणजे या जिल्ह्यामध्ये सगळ्या शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल दोन तीन हिडो टाकले आणि परत आज देतोय की राज्यामध्ये बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस पसरत असणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पीक चांगलंच येणार आहे कोणाचं पीक जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायला पण पाऊस शकता की ज्या ज्या ठिकाणी काल सोळा तारखेला तांबडा आबा झाला ना त्या ठिकाणी बहात्तर तासामध्ये पाऊस येणार हे तुम्हाला एक कालच्या उदाहरण तुम्हाला सिद्ध करून दाखल आहे आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही समजा आता म्हणजे काल रात्रीचा त्या भागामध्ये आज सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणारच आहे त्यांना देखील जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावा लागतील झाडं लावण पृथ्वीचं तापमान कमी करा जोपर्यंत तुम्ही झाडं लावणार नाही ना तोपर्यंत निसर्ग असा लहरी राहणार आहे म्हणून झाडं लावण पृथ्वीचं तापमान कमी करा आणि आता ज्या भागात पाऊस पडलेला आहे त्यामध्ये लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव सोलापूर नांदेड हिंगोली या भागा जुसा अंसर लेला आनेक भागात या चार दिवसात पाऊस पडून जाईल आणि सगळ्याला जीवदान मिळतात धन्यवाद अशा प्रकारे अनेक भागात पाऊस पडून शेतकऱ्यांच्या शेतीला पुन्हा जीवदान मिळणार आहे अशी माहिती पंजाब डक यांनी दिली आहे